नमस्कार मैत्रिणींनो, आज आपल्या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एक वेगळी चटणी बनवणार आहे की जी हिवाळ्यामध्ये आपल्याला जी पौष्टिक चटणी लागते ती चटणी हिवाळ्यामध्ये आपल्याला गरम वस्तू लागतात आणि थंडीच्या दिवसात हे बघा, सगळ्यात आधी आपण तीळ घेणार आहे, जवस घेणार आहे. त्याच्यानंतर आपण इथे कढीपत्ता घेतलेला आहे. नंतर आपल्याला इथे डिंक घेतलेला आहे आणि लसूण घेतलेला आहे आणि लाल तिखट. तर आपल्याला ही तीळ अर्धी वाटी तीळ घेतलेली आहे. आपण इथे अर्धी वाटी तिखट घेतलेलं आहे. हे लाल तिखट आहे. लाल तिखट माझ्याकडे मी असं जाडं भरडं दळून ठेवलेलं होतं हे लाल तिखट. आणि एक लसणाची कांडी घेतली आहे. इथे जवस अर्धी वाटी घेतलेली आहे आणि हा जो डिंक आहे हा डिंक अर्धी वाटी घेतलेला आहे. तर आपल्याला याची आज मेन म्हणजे डिंकाची चटणी, डिंक, तीळ आणि जवस ह्या तिघं वस्तू हिवाळ्यामध्ये खाण्यासारख्या गरम असतात आणि याच्याने आपली शरीराची चांगली पोषक तत्व मिळत असतात याच्याने. तर डिंक जो आहे हिवाळ्यामध्ये आपण डिंकाचे लाडू वगैरे करतो, पण आज आपण डिंकाची चटणी करणार आहोत. अगदी छान अशी ही चटणी होणार आहे. पूर्ण रेसिपी बघा, खूप छान अशा पद्धतीने आपण आपल्याकडे हे साहित्य घरात असतंच. आपण तिळीची चटणी तर करतोच, पण त्याच्यात आपण डिंक टाकत नाही. तर सगळ्यात आधी आता गॅसवर कढई ठेवलेली आहे, आपण त्याच्यामध्ये तीळ भाजून घेणार आहोत. आपण ती कढई थोडीशी तापली की त्याच्यात आपण आता हे बघा अर्धी वाटी जी तीळ होती ती भाजून घेणार आहोत. मी हे अर्धे अर्धे वाटीच्याच प्रमाणात घेतलेलं आहे सगळं, मला थोडीच बनवायची होती. तर तुम्हाला वाटलं तर वाटी वाटीच्या प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपण ही छान अशी तीळ लालसर अशी थोडीशी भाजून घेणार आहोत. मस्त तडतड लागलेली आहे ही तिळी. बघा अशा पद्धतीने आपण ही तिळी छान अशी तडतडायला लागलेली होती आणि ती थोडीशी अशी हे बघा अशी उडायला लागलेली आहे. म्हणजे समजून घ्यायचं की ती तिळी भाजली गेलेली आहे आणि ती खूप जास्त लालसर भाजायची नाही आहे आणि ती भाजली गेली की आपण ती बाजूला काढून ठेवणार आहोत. त्याच्यानंतर आता बघा ती जवस घेतलेली आहे, माझ्याकडे थोडी कमी होती, तुमच्याकडे थोडी असता अर्धी म्हणजे तर तेवढी टाकली तरी चालेल, अर्धी वाटी. हे माझ्याकडे एक दीडच चमचा जवस होती, त्यामुळे मी तिचा तेवढाच वापर केलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला वाटलं तुम्ही जवस टाकतात, नाही टाकली तरी चालेल. आपण तीळ डिंक हे जरी टाकलं तरी चालेल. आता आपण आता हा लसूण पण आपण आता त्याच्यात हे आहे लसूण घेणार आहोत. त्याच्यानंतर आता आपल्याला इथे थोडंसं तेल टाकलेलं आहे. तेल टाकून आपण हा कढीपत्ता जो आहे आपला ओला ताजा कढीपत्ता आहे तो थोडासा तेलात असा परतून घेणार आहोत की तो जेणेकरून तो कुरकुरीत झाला पाहिजे, कारण वातडा असला तर आपली चटणी टिकणार नाही. त्याच्यासाठी आपण हा जो कढीपत्ता आहे तो असा कुरकुरीत करून घेणार आहोत, कारण आपली जी कढीपत्ता जो आहे तो वातडा झालेला राहील आणि आपली जी चटणी ती अशी छान आपल्याला 1-1.5 महिना टिकेल अशी ही. हे बघा असा हाताने बघून घ्यायचा आहे, तो झाला कडक असा कुरकुरीत झाला तर तो काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने असा आपण कढीपत्ता असा हा आपण जर कढीत टाकला तर तो कढीतनं बाजूला काढून टाकतो, आपण खाल्ला जात नाही. पण हा तिळीच्या ह्याच्यातून खूप पौष्टिक आहे कढीपत्ता, तो खाल्ला पाहिजे, त्याच्याने केस वाढतात खूप, म्हणजे त्याचे खूप गुणधर्म आहे कढीपत्त्यामध्ये. तर अशा पद्धतीने आपण हा कढीपत्ता कुरकुरीत करून घेतलेला आहे. किंचित त्याच्यातच थोडं तेल उरलेलं होतं, त्याच्यातच आपण इथे ही जे डिंक आहे तो छान असा खरपूस भाजून घेणार आहोत. डिंक तेलात टाकल्यानंतर तो असा फुटतो आणि असा फुलून जातो. लाह्या जशा फुटतात तसा डिंकसुद्धा असा फुलून जातो आणि त्याचा जो असा रुचकर होऊन जातो, म्हणजे असा मोकळा होऊन जातो असा खायला, म्हणजे आपल्याला जर चटणीत टाकायचं आहे त्याच्यामुळे त्याची चव वेगळी होऊन जाते. त्याच्यामुळे हे बघा असा फुलून गेलेला आहे, छान असा फुलला की आपण थोडासा तो लालसर भाजून घेतलेला आहे आणि तो भाजला की तो सुद्धा आपण काढून घेणार आहोत कढईतनं. हे बघा अशा पद्धतीने पूर्ण डिंक फुलून गेलेला आहे आणि आपण तो आता असं काढून घेतलेला आहे. चटणी तो डिंक टाकल्यानंतर चटणी अगदी खूप सुंदर चटणी लागते. माझ्याकडनं मीठ टाकवायचं राहून गेलेलं होतं, तर हे जाडं भरडं दळलेलं माझं तिखट आहे, तर मी ते असं मिरच्या आणून जाडं भरडं दळून ठेवत असते की जेणेकरून त्या मिरचींना जाळं वगैरे लागू नये म्हणून. तर अशा पद्धतीने आता बघा आपण मिरची टाकलेली आहे, कढीपत्ता टाकलेला आहे, त्याच्यात आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत, लसूण टाकणार आहे. आता हे चवीनुसार आपण आता इथे मीठ टाकणार आहे. तर आधी आपण हे मिरचीचं वगैरे दळून घेणार आहोत. तुमच्याकडे मिरची नसेल, अख्खी मिरची वगैरे नसेल तर तुम्ही लाल तिखट जरी वापरलं तरी छान. त्याच्यामध्ये अशा पद्धतीने आपण हे आधी मिक्सरमधून दळून घेणार आहोत आणि मग बाकीच्या गोष्टी आपण तिळी, डिंक आणि जवस हे नंतर दळून घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने हे आपण दळून घेतलेलं आहे, मिक्सरमधून हे बारीक करून घेतलेलं आहे.
तर वाटलंच तर तुम्ही याच्यामध्ये पूर्ण दळून झाल्यानंतर थोडंसं तेलसुद्धा टाकू शकतात की जेणेकरून आपल्याला आपण जेव्हा तिळी खाऊ, तिळीची चटणी, सॉरी, ही जी चटणी आहे ही जेव्हा आपण कशाबरोबर जर आपल्याला पोळीबरोबर किंवा आपण एखाद्या पराठ्याबरोबर, इथे थोडीशी हळद टाकलेली आहे मी, रंग यावा म्हणून मी हे हळद टाकलेली आहे. हळदीचे सुद्धा गुणधर्म असतात खूप, हळद इतकी औषधी असते त्याच्यामुळे ती हळदसुद्धा टाकलेली आहे. आपण आता हा फुललेला डिंक टाकलेला होता, हे बघा अशा पद्धतीने परत मिक्सरमधून आपण हे सगळं टाकून आणि परत एकदा दळून घेतलेलं आहे. हे बघा छान असा तिला रंग आलेला आहे, छान अशी हे बघा अशा पद्धतीने आपली ही जी आहे चटणी गहू म्हणजे ती तिच्यात इतके गुणधर्म आहे. हिवाळ्यामध्ये ही चटणी जर खाल्ली तर खूप पौष्टिक चटणी आहे. अशा पद्धतीने आपण पराठ्याबरोबर किंवा आपल्याला थोडंसं एक जेवणाबरोबर खाल्ली तरी छान राहील ही. आणि हिवाळ्यासाठीची खास ही चटणी. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला जरूर मला एक लाईक द्या आणि कमेंट्स करून सांगा की माझी ही चटणी तुम्हाला कशी वाटली, माझी ही चटणीची रेसिपी कशी वाटली की डिंकाची चटणी खूप सुंदर अशी ही चटणी आली आहे. एक जरूर कमेंट्स करा, लाईक करा, शेअर.